विकास विकास कुठे आहे विकास? म्हणून हे तीन तीन बाहेरचे नवरे केले. नागपुरी थकला म्हणून ठाण्याचा आणला, त्याच्याकडून जमेना म्हणून बारामतीचा बघितला. तो पुरेना म्हणून नांदेडवाल्याचा हात धरला. बघू आता तरी कमळाबाईच्या पोटी विकास पैदा होतो का? ज्या स्टेशनवर हा चहा विकायचा, मोदीचा जन्म झाला 1950 साली, त्या स्टेशन हे ते स्टेशन निर्माण झालं 1971 साली, तिथे रेल्वे धावली 1974 साली, आणि हा त्या स्टेशनवर लहानपणी चहा विकायचा. विकास कशाला जातो रे तू? विकास करायला जातोय. भारतीय जनता पक्ष जगातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणे, नरेंद्र मोदी विकास पुरुष, अमित शहाला विकासाची कितीतरी महान दृष्टी, पण विकास करायला लागतात काँग्रेसची माणसं, राष्ट्रवादी काँग्रेसची माणसं, शिवसेनेची माणसं. विकास बरं का. फार सुंदर मला एक कविता त्या दिवशी वाचनामध्ये आली. नागपुरी थकला म्हणून ठाण्याचा आणला, नागपुरी थकला म्हणून ठाण्याचा आणला, त्याच्याकडून जमेना म्हणून बारामतीचा बघितला. तो पुरेना म्हणून नांदेडवाल्याचा हात धरला. बघू आता तरी कमळाबाईच्या पोटी विकास पैदा होतो का? अरे स्वतःला होत नाही, हा स्वतः विकास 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 कुठे आहे विकास? म्हणून हे तीन तीन बाहेरचे नवरे केले. त्यांच्याने सुद्धा होणार नाही. या महाराष्ट्राचा विकास, या देशाचा विकास गेल्या 70 वर्षात झाला तो काँग्रेस पक्षाने केला. काँग्रेसचे आमचे मतभेद आहेत ना, होते, आज आम्ही एकत्र आहोत. पण ह्यांना वाटतं की हा देश 2014 साली निर्माण झाला, 2014च्या आधी हा देशच नव्हता. 2014च्या आधी शरद पवार नव्हते, यशवंतराव चव्हाण नव्हते, बाळासाहेब ठाकरे नव्हते, पंडित नेहरू नव्हते, सरदार वल्लभभाई पटेल नव्हते, देशच नव्हता. हे सगळं जे दिसतंय मगाशी सुप्रियाताईंनी सांगितलं, हा लाल किल्ला सुद्धा मोदींनी बांधला.
गेटवे ऑफ इंडिया मोदींनी बांधला, तिकडे इंडिया गेट आहे ते मोदींनी बांधलं, रिझर्व्ह बँक मोदींनी बांधली, मग त्या बँकेतले पैसे पळवायला अमित शहाला आणला. हा विकास, हा यांचा विकास बरं का. तर कोणत्या विकासाच्या तुम्ही गोष्टी करताय? काय विकास केलात तुम्ही? एक नंबरचे ढोंगी आणि एक खोटारडे लोक आहेत. खरं म्हणजे आमचं सरकार तर 100% येत आहे 2024ला केंद्रात आणि महाराष्ट्रात. या सरकारनं, मोदीनं गेल्या काही वर्षात इतक्या लोकांना भारतरत्न दिलेलं आहे, पण एक स्पेशल भारतरत्न मला मोदींना द्यायचं आहे. मी पवार साहेबांची परवानगी त्यासाठी घेईन. एक स्पेशल भारतरत्न, विशेष भारतरत्न पुरस्कार नरेंद्र मोदींना द्यायला पाहिजे. इतक्या जलद गतीनं फेकाफेक करणारा माणूस या जगात दुसरा जन्माला आला नाही. तो भारतात जन्माला आला, तो भारतीय जनता पक्षात जन्माला आला. कसं काय सुचतं या लोकांना? कुठे ट्रेनिंग मिळतं या लोकांना? कुठे कार्यशाळा यांची आहे? हे परवा महाशय कलकत्त्याला गेले नरेंद्र मोदी आणि काय म्हणाले की मी लहान असताना, हे यांना लहानपणीचं फार आठवतं अजून, मी लहान असताना मला कलकत्त्यातल्या मेट्रो ट्रेनविषयी फार आकर्षण वाटायचं आणि मी लहानपणी लहानपणी कलकत्त्यात मेट्रो ट्रेन पाहायला आलो होतो. मोदीचा जन्म झाला 1950 साली, कलकत्त्यात मेट्रो ट्रेन आली 1985 साली. तेव्हा हा माणूस होता 36 वर्षाचा. 36 वर्षाच्या माणसाला वाटतं मी लहान आहे, बरं का. हा कुठल्या तरी गुजरातच्या स्टेशनला चहा विकायचा. ज्या स्टेशनवर हा चहा विकायचा, मोदीचा जन्म झाला 1950 साली, त्या स्टेशन हे ते स्टेशन निर्माण झालं 1971 साली, तिथे रेल्वे धावली 1974 साली आणि हा त्या स्टेशनवर लहानपणी चहा विकायचा. त्याच्यामुळे मला असं वाटतं की एक स्पेशल भारतरत्न यांना द्यायला हवं, जलद गतीनं फेकाफेक करणारी व्यक्ती म्हणून.
किंवा या फेकाफेकीचा एक खेळ म्हणून ऑलिम्पिकमध्ये समावेश करावा आणि त्या खेळाचे कोच वस्ताद म्हणून नरेंद्र मोदीची नेमणूक करावी, अशा प्रकारचा काहीतरी एखादा विचार आपल्याला शरद पवार साहेबांच्या, कारण त्यांचा खेळाशी संबंध आहे. जर नाही, आणि मोदीचा पण आहे, अमित शहाचा पण आहे. हातामध्ये बॅट न धरता हा जय शहा भारतीय क्रिकेटचा अध्यक्ष झाला. मला कोणीतरी विचारलं, जय शहाचा आणि क्रिकेटचा संबंध काय? मी म्हटलं, सुनील गावस्करला क्रिकेट त्याने शिकवलं आहे, कपिल देवला बॉल कसा घासायचा आहे त्याने शिकवला आहे, वीरेंद्र सेहवागला सिक्सर मारता येत नव्हता, तो या जय शहाने शिकवला, त्याच्यामुळे तो भारतीय क्रिकेट बोर्डाचा अध्यक्ष आहे. हे असे चोर, लफंगे, ढोंगी, खोटारडे लोक या देशावर आणि महाराष्ट्रावर राज्य करतायत आणि जय श्रीराम म्हणतायत. अरे श्रीरामाचं नाव घ्यायची त्यांची लायकी आहे? राम हा सत्यवचनी होता, राम एकनिष्ठ होता, राम कुटुंबवत्सल होता. मोदी साहेब, रामाला कुटुंब होतं. तुम्ही कोणत्या क्या मेरा देश मेरा परिवार. अरे जो माणूस फोटो काढताना कोणी मध्ये आला ते त्या माणसाला ढकलतो, त्याचा कसा का परिवार असेल? तो मध्ये येणारा आपल्या मंत्र्याला ढकलतो हार घालताना, तो त्याचा परिवार होऊ शकत नाही, ते देश त्याचा परिवार कसा होणार?